त्या मातेने आपल्या मुलाला बोलवलं आणि त्या मुलाला त्या ठिकाणी साखळीने बांधलं आणि बांधून रस्त्यामध्ये झोपवलं. त्या रथावरती पैलवान बसवले आणि सांगितलं, याच्या अंगावरून काय करा, रथ चढवा. एवढा न्याय या जगाच्या पाठीवरती कुणीच करू शकत नाही आणि म्हणून त्या मातेला लोकमाता म्हटलं जातं. आणि ती अहिल्याबाई होळकर सामान्य स्त्री नाहीये. ज्या ज्या वेळेस या ज्योतिर्लिंगाची मंदिरं जे असतील या मंदिरावरती लोक या काही नालायक लोकांनी हल्ला केला, मंदिरं नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्या मंदिराची या मातेने काय केली, मंदिरं पुन्हा निर्माण केली, मंदिरं नीट केली, त्याची डागडुजी केली, अनेक पूल बांधले. एवढं शुद्ध अंतःकरण त्या मातेचं आहे. आणि म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला असल्यामुळे आज त्या अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर म्हणून ओळखलं जाते. आणि अशी ती भगवंत जो धर्माचं आचरण करतो, जो धर्माने वागतो, जो कर्माने वागतो, जो न्यायाने वागतो, देव त्याच्या कायम पाठीशी उभे राहतो. देव अनेक रूपाने प्रकट आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. प्रत्येक जीवामध्ये असणारा तो भगवंत ओळखता आला पाहिजे. त्या विंचवामध्ये पण देव आहे, तो माशामध्ये पण आहे, तो तुमच्यामध्ये, तो माझ्यामध्ये, तो रेड्यामध्ये आहे. फक्त तो ज्ञानोबरायांनी ओळखला तसा तुम्हा आम्हाला ओळखता यावा हा अथक प्रयत्न म्हणजे संतांचा प्रयत्न आहे. आणि असेही संत महात्मे कर्मकांडामध्ये, ग्रंथामध्ये, अनेक गाथ्यामधून, अभंगामधून आपल्याला समजून सांगतात की धर्म काय आहे, धर्माचं आचरण करणारा कसा राहतो, कसा वागतो, धर्म कसा सांभाळावा. याचं एक जिवंत उदाहरण जर द्यायचं झालं तर महाराष्ट्राच्या या पवित्र मातीमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये एक स्त्री जन्माला आली जिचं नाव होतं लोकमाता, म्हणजेच अहिल्यादेवी होळकर. त्या मातेच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला, तिच्या मुलाच्या हातून जेव्हा तिचा मुलगा रथावरती स्वार होऊन अशा हवेच्या वेगाने तो रथ जात होता, त्या रथाच्या पायाखाली एका गाईचं वासरू चिरडलं गेलं. त्या गाईच्या वासराचा त्या ठिकाणी अंत झाला. तो अंत झालेला बघितला आणि त्या गायीनी त्या गाईच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. ती गाय एका मनुष्याने सांभाळत होता. तो गाय सांभाळत असताना त्या गाईचे जे जीवनात घडलं ते त्या मालकाने बघितलं आणि ती गाय ते रडत आपल्या मालकाजवळ गेली. गाईच्या डोळ्यातून येणारे अश्रू त्या मालकाने सगळं समजून घेतलं. त्या गायीने त्या वासराचा जे झालेला अंत होता तो दाखवला आणि त्या व्यक्तीने त्या लोकमाता अहिल्यादेवी आहेत त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेले. अहिल्यादेवीने आपल्या जीवनामध्ये एक तत्व बांधलं होतं, कदाचित आपले सेवेकरी आपल्यापर्यंत समाजामध्ये काही घटना घडल्या तर कदाचित दाबण्याचा प्रयत्न करतील, पण असं होऊ नये, कुण्याही जीवावरती अन्याय होऊ नये याकरता त्या मातेने त्या ठिकाणी एक घंटी बांधली होती. कुणीही येऊन ती घंटी वाजवू शकत होतं. अर्थात ती घंटी यासाठी वाजवल्या जायची की त्यांना न्याय हवा असेल तर त्यांनी ती घंटी वाजवावी आणि ती घंटी वाजवली की थेट मातेच्या अर्थात अहिल्या मातेच्या त्या महालामध्ये वाजायची, ज्याच्यामुळे थेट त्या मातेशी संपर्क व्हायचा. तेव्हा जी घंटी वाजली त्या अहिल्याबाई होळकरांनी विचार केला की यावेळेस घंटी कोणी वाजवलेली आहे, जा रे जाऊन बघा घंटी नेमकी कोणी वाजवली. बघायला चौकात आले तर त्या ठिकाणी कुणीच नव्हतं. ते म्हटले नाही, घंटी कोणीतरी वाजवली आहे, जाऊन नीट पहा. तर त्या ठिकाणी बघितलं तर गाय उभी होती. त्या गाईला बघितलं म्हणजे त्या ठिकाणी गाय उभी आहे, ती गाय त्या ठिकाणी उभी आहे, निश्चित तिचा कोणीतरी मालक असेल, ही गाय घंटी वाजवतीये. त्यांनी सर्व शोधबोध घेतला तर त्या गायीचा जो मालक होता त्या मालकाला बोलून आणलं, ही गाय रडत का आहे, या गायीची तू सेवा नीट करत नाहीये का, हिला चारा पाणी नीट देत नाहीये का? त्यावेळेस त्या व्यक्तीने सांगितलं की आई साहेब, मी या गायीची व्यवस्थित काळजी घेतो, परंतु या गायीसोबत आज अन्याय झालेला आहे, त्या गायीला न्याय हवा आहे आणि म्हणून या गायीनी या ठिकाणी येऊन घंटी वाजवली. या गायीला न्याय हवा आहे कशासाठी? नेमकं या गायीच्या जीवनामध्ये घडलं काय? या गायीने घंटी का वाजवली? आई, तिने घंटी वाजवली नाहीये, तिने घंटी माझ्याकडून वाजवून घेतली. मग मी पहिल्यांदा जेव्हा या ठिकाणी बघायला पाठवलं त्यावेळेस त्या ठिकाणी कुणीच नव्हतं, फक्त गाय होती. म्हणे हो, मी पळून गेलो होतो. का पळून गेला होतात? म्हणे मला भीती वाटली. कसली भीती वाटली? म्हणे मला न्याय मिळेल का नाही मिळेल. म्हणे नेमका विचार काय आहे तुमचा, मला जरा स्पष्ट सांगाल का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज या गायीचं वासरू एका व्यक्तीच्या हातून अर्थात त्या व्यक्तीच्या रथाखाली चिरडल्या गेले आणि त्या गायीचं नुकतंच जन्म झालेलं ते वासरू होतं आणि म्हणून ही गाय रडत आहे. म्हणे हा न्याय मी मिळवून देणार, मी या गायीच्या वरती अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळे त्या अहिल्या मातेने सांगितलं, हा अत्याचार, हा अन्याय कुणी घडवून आणला त्याला माझ्या समोर आणून उभं करा. त्यावेळेस ते म्हटले, आई साहेब, हे शक्य होणार नाहीये. का शक्य होणार नाही? आम्हाला न्याय मिळू शकत नाही. का नाही मिळू शकत? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आई साहेब, ज्यांच्याकडून हा अनाचार घडलाय, ज्यांच्याकडून हा अन्याय घडलेला आहे, ती व्यक्ती अन्य कोणी नसून आपले सुपुत्र आहेत. आपल्या सुपुत्राच्या हातून हा अन्याय घडलेला आहे, माझ्या मुलाच्या हातून. जा रे, त्याला घेऊन या. त्या अहिल्याबाई होळकरांनी, त्या मातेने आपल्या मुलाला बोलवलं आणि त्या मुलाला त्या ठिकाणी साखळीने बांधलं आणि बांधून रस्त्यामध्ये झोपवलं. त्या रथावरती पैलवान बसवले आणि सांगितलं याच्या अंगावरून काय करा, रथ चढवा. एवढा न्याय या जगाच्या पाठीवरती कुणीच करू शकत नाही. आणि म्हणून त्या मातेला लोकमाता म्हटलं जातं. आणि ती अहिल्याबाई होळकर सामान्य स्त्री नाहीये. या भारतामध्ये अनेक महान स्त्रिया झाल्या, पण त्यातील एक महाराष्ट्रातील कन्या म्हणजेच आपल्या अहिल्याबाई होळकर. या मातेला लोक न्याय देवता म्हणून बघतात. या मातेने महाराष्ट्राच्या नाही, या भारताच्या भूमीमध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत. ज्या ज्या वेळेस या ज्योतिर्लिंगाची मंदिरं जे असतील, या मंदिरावरती काही नालायक लोकांनी हल्ला केला, मंदिरं नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्या त्या मंदिराची या मातेने काय केली, मंदिरं पुन्हा निर्माण केली, मंदिरं नीट केली, त्याची डागडुजी केली, अनेक पूल बांधले. एवढं शुद्ध अंतःकरण त्या मातेचं आहे. आणि म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला असल्यामुळे आज त्या अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर म्हणून ओळखल्या जाते. आणि अशी ती माता, त्या मातेने काय केला, म्हणे जा त्याच्या अंगावरती रथ घालवा. आता या सर्व पैलवान रथामध्ये बसले आणि रथ अंगावर घालणार, पण या पैलवानांची हिंमत झाली नाही, हे खाली उतरले. खाली उतरल्यानंतर अहिल्याबाई होळकर या स्वतः रथामध्ये स्वार झाल्या आणि आता त्या रथाचा जो चाबूक असतो, जी दोर असते, ती लगाम असते, ती लगाम आपल्या हातामध्ये घेतली आणि घोडे पळवायला सुरुवात केली. बघता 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 मुलाच्या जवळ तो रथ जात होता आणि मुलाच्या जवळ रथ जाणार आणि तो रथ मुलाच्या मानेवरती जाणार न जाणार, तोच त्या ठिकाणी ती गाय आली आणि त्या गायीनी त्या मुलाला चारी पायाच्या मध्ये घेतलं आणि त्या वासर जणू काही त्या गोमातेने सांगितलं, माते तुम्ही हा अनाचार घडू नका, हे करू नका. का तर मी एक आई आहे, जे दुःख माझ्या जीवनामध्ये आले ते दुःख तुमच्या जीवनामध्ये येता कामा नये. आणि म्हणून त्या अहिल्याबाई होळकरांना त्या गोमातेने थांबवलं. तुम्हाला काय वाटतं, गोमातेला कळत नाही? गोमाता आपलं संरक्षण करू शकत नाही? अहो, निमित्त मात्र हा जीव आहे, देव आपली परीक्षा घेत आहे. जे ज्ञानोबर आहे, जे तुकोबर आहे, या भूतलावरती येऊन अवतारी पुरुष आहे. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा, वेदामध्ये वर्णन आलेलं आहे. निवृत्तीर साक्ष भगवान शंकराचा अवतार म्हणजे निवृत्तीनाथ आहे. ज्ञानोबर आहे म्हणजे महाविष्णूचा अवतार आहे. आदिशक्ती मुक्ताबाई. आणि पुढे जाऊन सांगतात की ब्रह्मा सोपान तो झाला. आणि यांनी ही देव आहेत आणि ही देव या भूतलामध्ये सामान्य मनुष्याच्या रूपामध्ये जन्माला येऊन त्यांनी लोकांचा त्रास सहन केला. कशासाठी? तुम्हाला आम्हाला मार्गी लावण्याकरता. आणि असा जो मार्ग या संत महात्म्यांनी दाखवला, तेच ज्ञान ते ह्या संत महात्म्याने आमच्यापर्यंत पोहोचवलं. खऱ्या अर्थाने ती गोमाता आपलं संरक्षण करू शकत नव्हती का? करू शकते, परंतु हे कार्य आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये कत्तलखाने आहेत.
बरोबर? अनेक कत्तलखाने आहेत. अनेक कत्तलखान्यामध्ये अनेक गायी रोज कापल्या जातात. आज शासनाने आपल्या प्रत्येक गायीच्या मागे 50 रुपये देऊ केलेले आहेत, प्रतिदिन 50 रुपये. तरीही लोक गाईला नीट सांभाळत नाहीत, पण तो भाग वेगळा. परंतु मला एक सांगा, कुठलाही मुस्लिम मनुष्य गोमातेचा सांभाळ करतो का? सांगा, सांभाळतो का? नाही. तो काय सांभाळतो? बकरी सांभाळतो. तो गाय सांभाळतो का? नाही सांभाळत. पण तोच मनुष्य आपली गाय कापतो का? त्याची ती दैवत नाहीये. तो गाईला माय कधी मानतच नाही. गाय ही संपूर्ण जगाची माता आहे, आपली माता आहे, विश्वाची माता आहे, पण त्या मातेवरती ते हल्ला करतात. आणि जो मनुष्य त्या मुस्लिम बांधवांना आपला बांधव म्हणतो, तर मी त्यांना इतकंच विचारेन की जो आपल्या आईवरती हल्ला करतो तो आपला बंधू होऊ शकतो का? तो आपला भाऊ होऊ शकतच नाही. आणि अशी ती गोमाता जी सर्व देवमयी आहे, 33 कोटी जिच्यामध्ये निवास करतात, ती स्वतःचं संरक्षण करू शकते. पण निमित्ताचा धनी केला असे प्राणी, मनुष्याची ही परीक्षा घेणारी ही देवता म्हणजे गोमाता आहे. आणि सांगायचा मुद्दा इतकाच आहे की मनोभावे जर धर्माचं पालन केलं तर ती गोमाता समजून घेऊ शकते. आणि तेच त्या गोमातेने केलं. तिने त्या आपल्या मुलाची हत्या करू दिली नाही. जणू काही ती गोमाता सांगत होती की हे माते, माझ्या जीवनामध्ये आलेलं दुःख तुझ्या जीवनात यायला नको. अशा प्रकारे सांगायचं काय की मनोभावे जर धर्माचं पालन केलं तर देव आमच्या पाठीशी उभे राहतो.